संकेतस्थळावरतून स्थानिक वृत्तपत्रांमध्ये दोन अगदी आघाडीच्या जाहीर होणं अगत्याचं आहे. तर आपण सकारात्मक म्हणजेच संविधानाप्रती आपली काय म्हणू शकतो बांधिलकी दाखवून सकारात्मक यस होय ह्या पर्याय निवडायचा आहे. जर का तुम्हाला वाटत असेल की असं काही नाही आहे, भारतामध्ये कोणीही मदोन्मत्त होऊन स्वतःची मर्जी चालवू शकतो, कायदे पायदळी तुडवू शकतो किंवा आणखीन काही ब्ला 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 ज्या काही शक्यता आहेत, आलं लक्षात, सगळ्या गोष्टींना केराची टोपली दाखवायच्या. तर अशा सर्व नकारात्मक पर्यायांसाठी नाही या पर्यायांसाठी आपणास नो हा पर्याय निवडायचा आहे. आदित्य चौगुले साहेब म्हणतायत कोणता सब्जेक्ट आहे. उद्यापासून <clears throat> भूमी अभिलेखचं पत्रक असं दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. जसं की आपण मागे देखील पाहिलं, रेडी रेकनर हा शब्द घालवून IGRने तिथं बाजार मूल्य हा शब्द वाढवला, लक्षात आलं का? तसंच काहीतरी ह्या शब्दाच्या मागं कागदपत्री कार्यालयीन कारवाईमध्ये बहुतेक एक पत्रक जोडण्याच्या आधाराने त्यांनी हा शब्दभेद केलेला नसणार का, असा प्रश्न माझ्या तरी मनात पडत आहे. आपल्या पडतो का नाही ते आपण कमेंटमध्ये कळवा. राहिली गोष्ट की एका फक्त भूनापकाचे नाव आणि संपर्क क्रमांक देऊन आणि चार तिथं रखवालदार म्हणा, मोजणीदार म्हणा, चुन्या दगड किंवा छत्री काठ्या ह्याने खरंच संयुक्त मोजणी पार पडते का? तर निश्चितच नाही. कारण संयुक्त मोजणी हे वेगवेगळ्या विभागांचे प्रतिनिधी अंतर्भूत असतात. निश्चितच ती एका भूमापकाच्या जीवावरती निश्चितच नसते. तर हे जे पत्रक आहे, तर हे जसं IGRला रेडी रेकनरचं बाजार मूल्य करण्याचा जो शब्दछळ केला गेलेला आहे त्याचीच पुनरावृत्ती नाही आहे का, याचा जबाब मी आज इथून सगळ्यांना मागत आहे. मग त्याच्यामध्ये सरकार आले, न्यायव्यवस्था आली, प्रशासन आलं, प्राधिकरण आलं आणि खुद्द लोकशाहीचा चौथा पण मजबूत आधारस्तंभ असलेली पत्रकारिता देखील आली, प्रसारमाध्यमा देखील आले. लक्षात आलं का? वेळोवेळी काही ना काही खोडी काढून, लक्षात आलं का, या ना त्या मार्गाने नाही का गळचेपी करण्याचा प्रयत्न कोण करत आहे, काय करत आहे याचा पर्दाफाश होणं अत्यंत गरजेचं आहे. लक्षात आलं का? परत एकदा मी वाचून दाखवतो. भूसंपादन कायदा, जमिनी घ्यायच्या कशा 1956 आणि त्याचा बदल्यात द्यायचं काय हे ढोबळमानाने 2013 सांगतं. पण यामध्ये जे प्रावधान आहे, स्थानिक दोन पेपरला अगदी आघाडीच्या जाहीर प्रकटनाद्वारे कारवाई केल्याबगैर कोणत्याही भूसंपादनाची कारवाई ही काय म्हटलं गेलेलं इथं निरर्थक आहे असा आशय संविधान तरी सध्या सांगतंय, असा आमचा समज आहे. मग आमचा समज खरा आहे, खोटा आहे, चुकीचा आहे, जे काय आहे ते आपणास कमेंटमध्ये कळवायचं आहे. तर अशा आशयाने आमचं मत आम्ही समजतो की आम्ही भारताचे नागरिक आहोत. राष्ट्र देश सर्वप्रथम ही आमची संकल्पना आहे. Nation always first, rest is next. लक्षात आलं का? तर अशा आशयाने आम्हाला वाटतं की हे सगळं जर का डावललं गेलं, कुठलीही प्रक्रिया जर डावलली, तर आपण पाहिलेलं आहे की नवी मुंबईच्या विमानतळाच्या अधिग्रहणामध्ये आत्ताच लगोलग गेल्या महिन्यातच मुंबई उच्च न्यायालयाने त्यांचं ताशेरे ओढलेले आहेत, त्यांचं निदर्शन तिथं त्यांनी व्यक्त केलेलं आहे की ही सगळी प्रक्रिया असंवैधानिक आहे, कायद्याला अनुसरून नाहीये, अवैध अनधिकृत आहे. तर तोच आशय आज आम्ही धरून आजच्या ह्या पार्श्वभूमीवरती खडा सवाल विचारत आहोत. याचं कारण गेली 3 ते 3.5 वर्ष सुरत चेन्नई ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे महाराष्ट्र राज्य, मुक्काम पोस्ट जवळानी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव, पिनकोड 413504. जे कोणी नगरपासून अक्कलकोटपर्यंतचे असतील किंवा वेगवेगळ्या प्रसारमाध्यमांवरतून जे हे नाव किंवा चेहरा ओळखत असतील तर ते जाणत आहेत. आणि आज आम्हाला असं वाटत आहे की कारवाईचा कुठंतरी फार्स केला जात आहे आणि एका पत्रकावरती हेडरवरती काहीतरी शब्दभेद करून काहीतरी कोणावरती लादण्याचा प्रयत्न करण्यामागं निश्चित कोण आहे आणि त्याच्यातून आम्ही काल लाईव्हमध्ये विचार.